हे प्रामाणिक मत आपल्या समोर मांडण्यासाठी आज ही जाहीर सभा या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे. आज देशासमोर असलेल्या आतंकवादी संकटाचा या ठिकाणी उल्लेख झाला. चौदा फेब्रुवारीच्या काळ्या दिवशी पाकिस्तानच्या जैश ए मोहम्मद संघटनेने आमच्यावर हल्ला केला आणि त्या आत्मघातकी भ्याड हल्ल्यामध्ये आमच्या चाळीस जवानांचा त्या ठिकाणी बळी घेण्यात आला. या देशासाठी शहीद झालेले आमचे सुपुत्र, आमच्या देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये बलिदान दिलेले आमच्या या वीरपुत्रांच्या प्रती हळहळ होती. प्रत्येकाला आतंकवादाबद्दल मनामध्ये अतिशय संताप होता आणि प्रत्येकाला वाटत होतं की पाकिस्तानच्या या आतंकवादी संघटनेने जो हल्ला घडवून आणलाय, प्रत्येक वेळेसारखा आम्ही ह्याही वेळी शांत बसणार आणि हा अन्याय सहन करून घेणार का? पण आज आपला देश बदललेला आहे. आज हा आपला जो भारत आहे हा एक नवीन भारत आहे. गेल्या साडेचार वर्षांच्या काळात या देशातल्या प्रत्येक गोरगरिबाच्या, प्रत्येक सामान्य नागरिकाच्या, आमच्या महिला भगिनींच्या, आमच्या शेतकऱ्याच्या विकासासाठी संघर्ष करत असताना आमच्या देशाची परिस्थिती, या जगात आमच्या देशाची प्रतिमा बुलंद करण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी केलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा भ्याड हल्ला जेव्हा आमच्यावर झाला, हा नवीन भारत शांत बसणारा भारत नाही हे आम्ही दाखवून दिलं आणि आमच्या सैनिकांची तेरवी झाली नाही त्याच्या आधी आम्ही या हल्ल्याचा बदला घेतला आणि साडेतीनशे आतंकवाद्यांना खतम करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हे आपलं मोदी सरकार आहे. प्रत्येक गोरगरिबाच्या प्रश्नाची जाण असणार. एका गरीब कुटुंबात जन्मलेलं, एका रेल्वे स्टेशनवर चहा विकण्याचं काम केलेलं आणि एक सामान्य प्रामाणिक पक्षनिष्ठ आणि कर्तव्यनिष्ठ कार्यकर्ता म्हणून आज देशाच्या पंतप्रधान पदापर्यंत पोहोचलेलं असं हे आपलं नेतृत्व आहे. गोरगरीब कुटुंबातून आल्यामुळं आमच्या देशातील ग्रामीण भागातील गरिबांच्या अडचणी काय, आमच्या देशातील गरिबांना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी आम्ही काय पावलं उचलली पाहिजेत याची जाणीव असणारं आणि त्या दृष्टीने काम करणारं असं हे आपलं मोदी सरकार आहे. या सभेच्या माध्यमातून मला आपणा सगळ्यांना एकच विनंती करायची, अनेक कल्याणकारी योजना या देशामध्ये, या राज्यामध्ये राबविल्या गेल्या. प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना असेल, जलयुक्त शिवार सारखी योजना असेल, प्रधानमंत्री पीक विम्यासारखी योजना असेल, आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला आर्थिक मदत करणारी प्रधानमंत्री किसान सन्मान योजना असेल, आमच्या प्रत्येक शेतमजुराला पेन्शनची सुविधा उपलब्ध करून देणारी योजना असेल, आमच्या प्रत्येक गोरगरीब कुटुंबाला आरोग्यासंबंधी अडचणी आल्या त्यावेळेला मदत करणारी आयुष्यमान भारत योजना असेल, आमच्या खेड्यापाड्यातल्या गोरगरीब कुटुंबांना विम्याच्या सुरक्षेत आणणारी जीवन ज्योती विमा योजना असेल, सुरक्षा विमा योजना असेल, एक ना अनेक अशा योजनांच्या माध्यमातून आमच्या गोरगरिबांना आर्थिक सुरक्षा देण्याचं आणि आर्थिक बळ देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. मला मुद्दाम या ठिकाणी आदरणीय नेत्यांच्याकडे डॉक्टर भगवानराव मनूरकरांनी जो प्रश्न उपस्थित केला की आमच्या उमरी तालुक्यातील शेतकऱ्यांना नापिकी होऊन सुद्धा पंतप्रधान पीक विमा योजनेचा फायदा घेता आला नाही आणि या भागातील आमचा शेतकरी त्या माध्यमातून प्रचंड आर्थिक अडचणीत सापडला, याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. इथल्या स्थानिक नेतृत्वाची, इथल्या प्रशासनाची जी गंभीर चूक झाली त्यामुळे आमच्या या भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या चुका भोगाव्या लागतात आणि आम्हाला आर्थिक अडचणीत सापडावं लागतं. मला या परिसरातील प्रत्येक नागरिकाला हीच विनंती करायची की जोपर्यंत आपण नांदेड जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवणार नाही आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कमळाचा उमेदवार आपण लोकसभेत संसदेत पाठवणार नाही तोपर्यंत आपल्या नांदेड जिल्ह्याचं चित्र बदलणार नाही, हे आमच्या नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आपली ताकद उभा करण्याचं काम केलं पाहिजे. या प्रसंगी ज्या पाकिस्तानच्या जैश ए मोहम्मद संघटनेकडून आपल्या जवानांचा बळी घेतल्याबद्दल बदला घेण्यात आला, जोरदार आतषबाजी करून या ठिकाणी आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत करूया अशी संयोजकाला मी नम्र विनंती करते. आणि पुन्हा एकदा या परिसरात आम्हाला रस्त्यांची कामं करायची असतील, आम्हाला सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असतील, आमच्या खेड्यापाड्यांचा चेहरा मोहरा जर आम्हाला बदलायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय आणि मोदी पक्षा मोदी सरकारशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही, हे आमच्या भागातील लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आपली ताकद उभा करण्याचं आपण काम करावं अशी नम्र कळकळीची विनंती मी या जाहीर सभेच्या व्यासपीठावरून आपल्या सगळ्यांना करते. आणि या कार्यक्रमाला अतिशय सुंदर प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व जनतेचे मी मनापासून आभार व्यक्त करते. या कार्यक्रमाला यशस्वी करून दाखवण्यामध्ये सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गेल्या तीन ते चार दिवसांमध्ये प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद.